आता सविस्तर बातम्या. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्यात यावे, महागाई भत्ता देण्यात यावा, घरभाडे देण्यात यावे व वार्षिक वेतन वाढ आदी मागण्यांकरिता मंगळवारी सकाळपासूनच जिल्ह्यातील आठही बसस्थानकांमध्ये Maharashtra ST कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे शहरातील मध्यवर्ती बसस्थानकासह इतर सर्व बसस्थानकावरून प्रवाशांनी प्रवास रद्द करणे किंवा खासगी वाहनाने प्रवास करीत आपल्या कार्यस्थळी पोहोचण्याचे लक्ष्य पूर्ण केले. या धरणे आंदोलनाचा लाभ खासगी वाहने चालवणाऱ्यांना होत प्रवाशांच्या खिशाला मात्र कात्री लागल्याचे दिसून आले.
ब्रेकडाऊनचं पण तुम्हाला ऍडजस्ट करून देतो. याच्यापेक्षा अजून काय पाहिजे तुम्हाला, काय सांगायला?
मैं मालेगांव जाना था सर, पर इधर संप चालू है, गाड़ी बंद है. आज सुबह 6-7 बजे से भटक रहा हूँ मैं, गाड़ी नहीं मिल रही है.
आपको कब मालूम गिरा संप चालू हो?
संप मुझे तो कल शाम में मालूम गिरा, लेकिन जाने के लिए मतलब कुछ भी सुविधा हो जाए तो जा सकते हैं, ऐसा मिल जाए गाड़ी तो, पर कोई सुविधा नहीं है.
हे चौकशी कक्षामध्ये आपण गेला होता?
Aurangabad से मालेगांव जाने का है.
Aurangabad से मालेगांव जाने का है,
तो गाड़ी नहीं.
लासूर स्टेशन.
हां, संप STचं तुम्हाला माहिती नव्हतं का?
माहिती नाही.
नाही माहिती नव्हतं का?
नाही.
इथं विचारपूस केली की तुम्ही चौकशी केली का, गाड्या आहे का काही म्हणून?
नाही, इथं आल्यावर चौकशी झाली.
आमची जायची व्यवस्था आता काहीच नाही, ST शिवाय पर्यायच नाही.
बरं, का बरं?
डिलिव्हरी झाली मुलीची नाशिकला, त्यासाठी अर्जंट जाणे आम्हाला. आता काहीतरी पर्याय करावं लागणार जाण्यासाठी, जाणं तर अर्जंटच आहे, तरी पण आम्हाला वाटलं जर चालू जर झाली तर जाऊ आम्ही.
कर्मचारी
आज माहिती होतं, पण मला काय करणार, एमर्जन्सी ना, मग यावं लागलं, काय करणार.
तर आता इथून कुठं प्रवास करणार तो इथून?
आता इथून बघू आता काहीतरी, आता इकडं आलो कॅब करून, आता बघू आता इकडे कसं काय काय.
चौकशी कक्षामध्ये तुम्हाला काय सांगण्यात आलं?
अजून पोहोचलो नाही तिथं, चाललो तिथं, पण ते सरांनी वेगळं चालू होतं, मग चाललो तिथं असं.
बरं, आता तुम्ही पुण्याने काय अशाने आले इथं?
कॅब करून आलो ना.
आता इथून पुढं प्रवास करायचा आहे.
बघू आता इथं बाहेर गेलो होतो, बाहेर तर खूप भाडं सांगताय, 700-800 रुपये बोलताय, अवघड आहे. बघू कसं करतो काय होतं. इथं आता विचारत होतं त्यांच्याकडे चालतं, विचारलं बघू आता काय, पण त्यांनी काय अजून सांगितलं नाही, आम्ही आमच्या काय हातामध्ये नाही असं बोलताय.
काय पगारवाढीच्या मागण्या आहे, पगार वाढवायला पाहिजे.
बरं. याच्या अगोदर पण आंदोलन झालेले आहे.
त्याच मागण्या आहेत ना
बरं, कुठं कधीपर्यंत चालणार आहे हा संप?
आज संध्याकाळी मुख्यमंत्री साहेबांसोबत बैठक झाल्याच्या नंतर बघू.
मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं तुम्हाला मागं, ते पूर्ण नाही झाल्यामुळं तुम्ही उपोषण संप पुकारलेला आहे का?
हो हो.
सदर धरणे आंदोलन जे आहे त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत ते पगार वाढीबाबत आहे.
जसं शासकीय कर्मचाऱ्यांना वेतन मिळतं त्याप्रमाणे STच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत आणि या ज्या बसेस आपल्या थांबलेल्या आहेत त्याबाबत वरिष्ठ पातळीवरती मंत्री साहेबांसोबत आज संध्याकाळी चर्चेचं पत्र आलेलं असून त्याप्रमाणे पुढील कारवाई होत.
तर याच्यामध्ये मग किती बस आपल्या डिपोन चालू आहे आणि किती बंद आहे?
आता आपल्या आगारामधनं बसेस या शिवाई बसेस चालू आहे. सकाळी आपण पुण्याला पण एक बसेस काढली आणि गौरी गणपतीसाठी बसेस देतो
बरं, आता गणपती आणि मोठे मोठे सण आलेले आहे आणि एसट्या बंद आहेत, प्रवाशाचे हाल व्हायला लागले, काय सांगा?
आहे. या प्रमाणात काही प्रमाणात प्रवाशांचे हाल होत आहे, परंतु आपण शक्य तितक्या बसेस आगारातून काढण्याचा पुरेपूर प्रयत्न आहे, जेणेकरून प्रवाशांना इच्छित स्थळी पोहोचतील.
बरं, या संपाचा तोडगा निघेल का संध्याकाळपर्यंत, असं काही शक्यता आहे?
शक्यता आहे, काही ना काही वरिष्ठ पातळीवरनं निकाल येईल, त्याप्रमाणे पुढील कारवाई करण्यात येईल.
आपलं नाव?
अजय सुनील पाटील, आगार व्यवस्थापक, छत्रपती संभाजीनगर क्रमांक 2.